नमस्कार, जय श्रीराम. मी संतोष दाभाडे, भारतीय जनता पक्ष तळेगाव शहर अध्यक्ष. येत्या वीस तारखेला आपल्या महाराष्ट्राची पंधरावी विधानसभेची निवडणूक होत आहे. त्यानिमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, येत्या वीस तारखेला सकाळी लवकर उठून मतदानाचा अधिकार आपला आपण द्यायचा आहे आणि मतदान करत असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके यांच्या घड्याळासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की मावळ तालुक्यामध्ये मावळ तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाचा हा एक इतिहास आहे. मावळ तालुक्याचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा निष्ठेचा आणि स्वाभिमानाचा कार्यकर्ता आहे. मा मावळ तालुक्यामध्ये ज्यावेळी आदरणीय कैलासवासी थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी विधानसभेची डिक्लेअर झाली असताना त्यांच्या प्रचाराचा नारळ देखील त्या ठिकाणी फोडलेला होता आणि त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आपण नथुभाऊ भेगडे पाटलांना थांबवून रामभाऊ म्हाळगी यांना त्या ठिकाणी उमेदवारी देत आहोत. तर याचा आदेश पाळून नथुभाऊ भेगडे पाटील असतील, जयवंतराव असतील, कांचनभाई असतील, शिवरामभाऊ येवले असतील आणि यांनी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंघाच्या त्या काळातल्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं की जो आदेश आपल्याला पक्षाने दिलाय तो आदेश आपण पाळायचा आहे आणि म्हणून सर्वांनी एकजुटीने त्या ठिकाणी रामभाऊ म्हाळगींना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे हा पक्षाचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. कालच त्या ठिकाणी पुण्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती की नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान यांनी देखील सुनील अण्णा शेळके यांना आशीर्वाद देत असताना त्यांना देखील निवडून आल्यानंतर दिल्लीला त्यांच्या दिल्लीला येण्याचं आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी काल आपल्या भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने एक पत्र देखील आलेलं आहे की आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युती धर्म पाळावा असे आदेश भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी आलेले आहेत. तरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मला खात्री आहे जो पक्षाचा आदेश आहे तो का त्या आदेशाचं पालन करून महायुतीचं का धर्म धर्माचं पालन त्या ठिकाणी करणार आहे. मी सर्व नागरिकांना देखील विनंती करतो की महायुतीचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बसण्यासाठी आपल्याला सुनील अण्णा शेळके यांनाच प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, जय श्रीराम. मी संतोष दाभाडे, भारतीय जनता पक्ष तळेगाव शहर अध्यक्ष. येत्या वीस तारखेला आपल्या महाराष्ट्राची पंधरावी विधानसभेची निवडणूक होत आहे. त्यानिमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, येत्या वीस तारखेला सकाळी लवकर उठून मतदानाचा अधिकार आपला आपण द्यायचा आहे आणि मतदान करत असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके यांच्या घड्याळासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की मावळ तालुक्यामध्ये मावळ तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाचा हा एक इतिहास आहे. मावळ तालुक्याचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा निष्ठेचा आणि स्वाभिमानाचा कार्यकर्ता आहे. मा मावळ तालुक्यामध्ये ज्यावेळी आदरणीय कैलासवासी थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी विधानसभेची डिक्लेअर झाली असताना त्यांच्या प्रचाराचा नारळ देखील त्या ठिकाणी फोडलेला होता आणि त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आपण नथुभाऊ भेगडे पाटलांना थांबवून रामभाऊ म्हाळगी यांना त्या ठिकाणी उमेदवारी देत आहोत. तर याचा आदेश पाळून नथुभाऊ भेगडे पाटील असतील, जयवंतराव असतील, कांचनभाई असतील, शिवरामभाऊ येवले असतील आणि यांनी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंघाच्या त्या काळातल्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं की जो आदेश आपल्याला पक्षाने दिलाय तो आदेश आपण पाळायचा आहे आणि म्हणून सर्वांनी एकजुटीने त्या ठिकाणी रामभाऊ म्हाळगींना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे हा पक्षाचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. कालच त्या ठिकाणी पुण्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती की नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान यांनी देखील सुनील अण्णा शेळके यांना आशीर्वाद देत असताना त्यांना देखील निवडून आल्यानंतर दिल्लीला त्यांच्या दिल्लीला येण्याचं आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी काल आपल्या भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने एक पत्र देखील आलेलं आहे की आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युती धर्म पाळावा असे आदेश भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी आलेले आहेत. तरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मला खात्री आहे जो पक्षाचा आदेश आहे तो का त्या आदेशाचं पालन करून महायुतीचं का धर्म धर्माचं पालन त्या ठिकाणी करणार आहे. मी सर्व नागरिकांना देखील विनंती करतो की महायुतीचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बसण्यासाठी आपल्याला सुनील अण्णा शेळके यांनाच प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. धन्यवाद.